बिहार विधानसभेचा निकाल लागला आणि अजिबात आश्चर्य नसलेला जो रिझल्ट आहे तो लोकांच्या समोर आला. म्हणजे बिहारमध्ये काहीतरी सत्ता परिवर्तन होईल किंवा नितीश कुमारांची सत्ता जाईल आणि तिथे तेजस्वी यादव किंवा महागठबंधनची सत्ता येईल असं शहाण्या लोकांना कधी वाटत नव्हतं. त्याचं कारण असं आहे की जोपर्यंत amitshah, narendramodi आणि dnyaneshkumar हे आपले जे निवडणूक आयुक्त आहेत, हे यांची जोपर्यंत अंतर्गत युती आहे तोपर्यंत असं सत्ता परिवर्तन वगैरे शक्य नाही याची अनेकांना, जाणकारांना, अभ्यासकांना खात्री आहेच. आणि त्यामुळं ठरल्याप्रमाणे अगदी दोनशे पर्यंत त्यांच्या जागा पोहोचलेल्या आहेत. एकशे बावीस बहुमताचा जो आकडा आहे बिहारचा, हा एकशे बावीस बहुमताचा आकडा एनडीएने पार केलेला आहे. दोनशे दोन जागा त्यांनी जिंकलेल्या आहेत. आणि जल्लोष म्हणजे देशभरामध्ये त्यांच्या पक्षाचे लोक, भारतीय जनता पार्टीचे आमदार, खासदार, त्यांची सरकार असलेली मंडळी जल्लोष करत आहेत. पण आज आपण एका वेगळ्या कारणासाठी तुमच्या समोर मी आलोय. मला अभिनंदन करायचंय, narendramodi यांचं अभिनंदन करायचंय, amitshah साहेबांचं अभिनंदन करायचंय आणि खास म्हणजे भारतीय मीडिया आणि निवडणूक आयुक्त यांचंही अभिनंदन करायचं आहे. ते का, या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहत आहे the Ringan live. मित्रांनो, अजूनही Ringan live हे आपलं लोकप्रिय चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, ते जरूर सबस्क्राईब करा. माझा आजचा विषय विश्लेषण हा बिहार निवडणुकीचं विश्लेषण वगैरे नाहीये की कोण का पराभूत झाला, कोण का विजयी झाला, दोनशे दोन जागा एनडीएला कशा काय मिळाल्या आणि तेजस्वी यादव कसे पराभूत झाले किंवा congress कसं तिथं पराभूत झालं, हा माझा विषय नाहीच आहे. हे पराभूत होणारच होते, त्यासाठीच एस I R आला होता, त्यासाठीच dnyaneshkumar जे आपल्या देशाचे निवडणूक आयुक्त आहेत हे अतिशय काळजीनं सर्व प्रकरणावर व सर्व विषयावर लक्ष ठेवून होते. आणि म्हणून जनता किंवा जनमत कितीही विरोधात असलं, म्हणजे संपूर्ण बिहारमध्ये बिहारची पासष्ट सत्तर टक्के जनता ही राज्य शासनाच्या किंवा केंद्र शासनाच्या विरोधात असल्याचं स्पष्टपणे रस्त्यावर दिसत होतं. परंतु असं असलं तरी सुद्धा, असलं अशी परिस्थिती असली तरी सुद्धा विजयाचा गुलाल महागठबंधन उधळेल असं मात्र अजिबात वाटत नव्हतं. त्याचं कारण होतं dnyaneshkumar आपले जे निवडणूक आयुक्त आहेत, त्यांची त्यांनी लावलेली जी सेटिंग यंत्रणा आहे किंवा एस I आरच्या नावाखाली पंच्याहत्तर लाख मतदार त्यांनी ज्या <clears throat> चलाखीने, ज्या बुद्धीने विविध बूथवरचे विविध विधानसभा मतदारसंघाचे कमी केलेले होते. त्याचा परिणाम उद्या निवडणुकीमध्ये मोठा होणारच आहे याची जवळपास खात्री होतीच. त्यामुळं काही वेगळं घडलंच नाही. dnyaneshkumar साहेबांची खेळी शंभर टक्के यशस्वी ठरलेली आहे. ते अभिनंदनाला इतके पात्र आहेत की म्हणजे भारतीय लोकशाहीमध्ये dnyaneshkumar नावाचे एक निवडणूक आयुक्त आहेत किंवा भविष्यामध्ये ते होऊन गेले असा जो इतिहास लिहिला जाणार आहे ह्या dnyaneshkumar साहेबांच्या नावचा अत्यंत महत्वपूर्ण आहे. असेही निवडणूक आयुक्त असू शकतात किंवा होते, यावर भविष्यामध्ये संशोधन होईल, अभ्यास करतील विद्यार्थी पुढे येणाऱ्या पिढीतले विद्यार्थी सुद्धा की भारतासारख्या स्वतंत्र देशामध्ये आणि स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी साजरी करत असताना dnyaneshkumar सारखे निवडणूक आयुक्त आपल्याला लाभले. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा लोकशाहीमध्ये निवडणूक आयुक्त किंवा ज्याला लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ वगैरे म्हटलं जातं ना, हे मीडिया, आता निवडणूक आयुक्त मीडिया सोबतीला ईडी सीबीआय प्रशासन ह्या सगळ्या गोष्टी, या सगळ्या संस्थांनी आपली जर मर्यादा सोडली, आपली जर जबाबदारी सोडली, देशाच्या प्रती असलेलं आपलं कर्तव्य सोडलं, या देशाची बांधणी आपल्याला करायची आहे, देश पुढे घेऊन जायचं आहे, या सर्व गोष्टीची चहाड बाळगायचीच नाही असं जर ठरवलेलं असेल आणि स्वतःच्या फायद्यासाठी, स्वतःच्या आर्थिक स्वार्थासाठी ही सगळी मंडळी जर लोकशाहीची प्रतारणा करीत असेल, लोकशाही नष्ट होण्याच्या दिशेने ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे या सर्व गोष्टी जर ही सगळी मंडळी करत असतील तर देशामध्ये वेगळं काय घडणार आहे, यापेक्षा वेगळा निकाल तो काय येणार आहे. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण महाराष्ट्र विरोधात असताना निकाल काय आला? भारतीय जनता पार्टीने प्रचंड बहुमत मिळवलं. विरोधी पक्षाचा नेता विरोधकाला मिळेल एवढ्या सुद्धा जागा त्यांना मिळू दिल्या नाही. तीच परिस्थिती बिहारमध्ये. बिहारमध्ये तेजस्वी यादव विरोधी पक्ष नेता सुद्धा बनू शकत नाहीत मित्रांनो, अजिबात बनू शकत नाहीत. त्यासाठी आवश्यक असलेलं संख्याबळ आज त्यांच्याकडे नाही, त्यांच्याकडे केवळ पस्तीस जागा आहेत आणि या पस्तीस जागा भारतीय जनता पार्टीने किंवा निवडणूक आयुक्तांनी अत्यंत उदार मनानं, अत्यंत उदार मनानं, खरं म्हणजे तेजस्वी यादव, rahulgandhi किंवा डाव्या आघाडीचे लोक जे आहेत बिहारमधले, या सगळ्यांनी narendramodi साहेबांचं, शाह साहेबांचं आणि dnyaneshkumar साहेबांचा आभार व्यक्त केले पाहिजे की त्यांनी उदार मनाने तुम्हाला पस्तीस जागा दिल्यात, हे घ्या पस्तीस जागा. विधानसभेमध्ये विरोधी बाकावर तपास लोक असली पाहिजेत, लोकशाही आहे असं दाखवण्यासाठी तरी असली पाहिजेत.
या न्यायाने पस्तीस जागा, तब्बल पस्तीस जागा, मी तब्बल असा शब्द प्रयोग केला, विरोधकांना दिलेले आहेत आणि त्यामुळे हे सगळे अभिनंदनाला पात्र आहेत. मित्रांनो, बिहारचा जेव्हा निकाल आला तेव्हा सबंध देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार, खासदार, त्यांचे जिल्हाध्यक्ष, त्यांचे कार्यकर्ते मिरवणुका काढत होते, पेढे वाटत होते, जल्लोष साजरा करत होते. आणि आता भविष्यामध्ये यानंतर येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या भारतीय जनता पार्टी अशा दणदणीत जिंकेल अशा प्रकारचा विषय ते बोलून दाखवत आहे. dnyaneshkumar आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीसाठी शिजवलेली जी खीर होती ती खीरीचं देशभरामध्ये वाटप अत्यंत व्यवस्थितपणानं झालेलं आहे. आणि म्हणून आता भारतीय जनता पार्टीचं लक्ष, dnyaneshkumarांचं लक्ष हे आता दोन ठिकाणी लागले, एक मुंबई महापालिका आणि त्यानंतर पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालवर आणि मुंबई महापालिकेवर एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवला की हा देश जिंकल्याचा जो आनंद त्यांना मिळणार आहे आणि dnyaneshkumarला त्यानंतर त्यांचं जे कार्य आहे, पवित्र कार्य, ते पूर्ण झाल्याचं जे समाधान मिळणार आहे त्यासाठी आता थोड्या दिवसाची वाट बघावी लागणार आहे. संपूर्ण देशामध्ये जल्लोष साजरा केला जातोय अशा बातम्या आहेत वर्तमानपत्रामध्ये, पण बिहार स्तब्ध आहे. जसा महाराष्ट्र स्तब्ध होता, हरियाणा स्तब्ध होता, तसा बिहार सुद्धा स्तब्ध आहे. बिहारची जनता रस्त्यावर उतरून जल्लोष करत नाही. आपण पहा, स्तब्ध आहे. ही अवस्था आपल्या लोकशाहीची झालेली आहे मित्रांनो, ही अवस्था आपल्या देशाची झालेली आहे. आपली जबाबदारी आता नेमकी काय आहे असा प्रश्न निर्माण होतो. एखाद्या एखाद्या राज्यामध्ये विरोधी पक्षाचे लोक एखाद्या राज्यामध्ये विरोधी पक्षाचे लोक लोकशाहीच्या विरोध असलेल्या कामाच्या संदर्भामध्ये माहोल निर्माण करतात, सरकारच्या विरोधामध्ये जनमत निर्माण करतात आणि सरकार सरकारच्या तिजोरीतले दहा पंधरा हजार कोटी रुपये तिथल्या महिलांच्या खात्यावर टाकून एका रात्रीमध्ये संपूर्ण त्या राज्याची दिशा बदलून टाकण्याचं काम केलं जातं. हे पैसे सरकारच्या तिजोरीमधले असतात, हे देशातल्या नागरिकांच्या कष्टाचे पैसे असतात. महाराष्ट्रामध्ये ती लाडकी बहीण नावाच्या योजनेच्या अंतर्गत वाटली गेली, तीच परिस्थिती बिहारमध्ये केली.
दहा दहा हजार रुपये महिलांच्या खात्यावर टाकले आणि राज्याचं चित्र बदलण्यामध्ये सरकारला यश आलं. मित्रांनो, हे असंच चालत राहणार आहे का? हे असंच जर चालत राहिलं तर देशामध्ये लोकशाही भविष्यामध्ये टिकणार आहे का? विरोधी आवाज जिवंत राहणार आहे का? विरोधक जिवंत राहणार आहेत का? लोकशाहीचा जो अत्यंत महत्वाचा घटक असतो विरोधक, विरोधी बाक, विरोधी विचार, विरोधी मत, हे जर संपून गेलं तर या देशाचं नेमकं काय होणार आहे? बिहारने या देशातल्या जनतेला नेमकं काय शिकवलं? महाराष्ट्राच्या निवडणुकाने काय शिकवलं? हरियाणाच्या निवडणुकाने काय शिकवलं? कुठे चाललो आहोत आपण? या सगळ्या गोष्टीवर विचार करण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. देशातले जे मुठभर लोक लोकशाहीच्या हिताचा विचार करतात, लोकशाहीच्या संवर्धनाचा विचार करतात, त्यांच्या विरोधामध्ये अनेक षडयंत्र रचून त्यांना दूर करण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जातो. देशातली मीडिया तर काय प्रचंड प्रचंडच उतावळी आहे. सरकारपेक्षा सुद्धा, भारतीय जनता पार्टीपेक्षा सुद्धा त्यांचा आनंद गगनात मावत नाही. मालकांना दिलेली जबाबदारी आपण किती व्यवस्थितपणे पार पाडतो याचा त्यांना खूप आनंद होतोय. dnyaneshkumaरांची खीर त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्यांनी तीही मिटक्या मारत खाल्लेली आहे. मित्रांनो, तुम्ही विचार करा, या आपल्या भारत मातेचं काय होणार आहे, या आपल्या देशाचं काय होणार आहे? तुमची माझी जबाबदारी नेमकी काय आहे? आज इतकंच. अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.